नमस्कार. आज येस न्यूज चॅनलचे सर्वेसर्वा शिवाजीरावांनी आज आम्हाला सपत्निक गणपती पूजनाला आज बोलवलं, आम्हाला आज हा मान दिला, त्यामुळे कायझन होंडातर्फे येस न्यूज चॅनलचे आभारी आहोत. मागच्या वेळेलाही मी आलो होतो, तोही एक्सपिरियन्स खूप छान होता. त्यावेळेला आवर्जून शिवाजीरावांना सांगितलं की मी पुन्हा एकदा आम्ही येऊन जातो. तर आजचा हा गणपती पूजनाचा जो योग आला तर त्यानिमित्ताने मला फक्त एवढंच सांगायचं होतं की बाप्पाला एवढीच विनंती करायची आहे की सोलापुरातले आता बऱ्यापैकी विघ्न तुमच्या येण्याने संपुष्टात येत आहेत. Solapur चे मोठे मोठे प्रश्न जसं की विमानसेवेचा असेल तोही मार्गी लागलेला आहे. Solapur प्रत्येक वेळेला दुष्काळ कायम असायचा, ह्या वेळेला खूप छान आणि सगळीकडे समान असा पाऊस झालेला आहे. त्यामुळं एक चांगली आशा पूर्ण व्यापारी वर्गांमध्ये पल्लवित झालेली आहे. तर मला असं वाटतं की इथून 2-3 वर्ष तरी आपल्याला उजनी ज्या पद्धतीनं भरलेलं आहे त्यामुळे 2-3 वर्ष तरी आपल्याला कुठल्याही प्रकारच्या पाण्याची किंवा अशी अडचण येणार नाही. तरी मला आता असं वाटतं की आता हा जो काही विमानसेवेचा जो प्रश्न मार्गी लागलेला आहे त्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणात सोलापुरात वेगवेगळे उद्योगधंदे यावेत आणि आमच्यासारख्या व्यापारी कुटुंबाची सगळ्यांनाच ह्याचा वाटा मिळत राहावा आणि सगळ्यांची प्रगती व्हावी, एवढंच मी आज श्रीचरणी प्रार्थना करतो.
गणपती बाप्पा मोरया. आज येस न्यूजने आम्हाला, मला आणि नितीन बिज्जर्गी माझे मिस्टर, आम्हाला दोघांना इथं बोलवलं गणपती पूजेसाठी, त्याबद्दल मी खूप आभारी आहे येस न्यूजचे. आज त्यानिमित्ताने एक महिलांसाठी थोडासा मी बोलू इच्छिते की बाप्पाचरणी मी प्रार्थना करते की महिलांना एवढं सक्षम कर आणि एवढी त्यांना शक्ती दे की कुठल्याही अन्यायाविरुद्ध त्या ठामपणे उभा राहतील आणि स्वतःसाठी जगतील आणि स्वतःसाठी आवाज उठवतील. त्या मी बाप्पाला ही विनंती करते की तुझे आशीर्वाद आहेतच सगळ्यांवरती, तसेच आशीर्वाद सगळ्या महिलांवरती स्पेशली, कारण महिलांचे जे आत्ता आपण प्रश्न बघतोय की आपण बाकीचं जग कुठं चाललंय आणि आपण अजून भारतामध्ये हे सगळे प्रश्न आपण बेसिक प्रश्नांबरोबरच लढत आहोत. तर मी विनंती बाप्पालाच प्रार्थना करते की बाप्पा महिलांना खूप सक्षम बनव. आणि मी सोलापूरकरांना एक आव्हान करू इच्छिते की बाप्पाचं विसर्जन करताना गणपतीचं जे आपण एवढं सोशल मीडियावर अवेअरनेस चालू आहे, गव्हर्मेंटकडून सांगितलं जातं आहे, पण आपण अजूनही पाण्याचं प्रदूषण करत आहोत, विहिरीत गणपती टाकत आहोत, नदीत टाकत आहोत, तर तसं न करता जे कॉर्पोरेशननी आपल्यासाठी सोय करून ठेवलेली आहे बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी, किंवा सगळ्यात चांगला मार्ग म्हणजे घरी, आपल्या घरी पाण्यामध्ये गणपतीचं विसर्जन करा. कृपया पाणी दूषित करून आपलंच आरोग्य आपण धोक्यात घालतोय. जे कॉमन सोर्सेस आहेत ते, त्याच्यापेक्षा आपण घरी विसर्जन करूया गणपती बाप्पाचं आणि बाप्पा आपल्याजवळ कायम राहील अशी व्यवस्था करूया. Thank you.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advanced feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क: 9804184184.